नमस्कार, तर मी सुचिता तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शुगर बीटचा लोड. तर कशा पद्धतीने बनवायचं त्याची एकदम सोपी पद्धत पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता हे जे मी तीन असे चिटकवले आहेत पायपिंग not, तर ती पायपिंग not आहे जी तर पायपिंग not आहे ती आपण इथे चिटकवून घेतलेले आहे. तर इथे बघू शकता की मी इथे लाईन टाकलेली आहे. तर जी आपली पायपिंग not आहे त्याच्या एका कोपऱ्यापासून आपल्याला एक टाका घ्यायचा आहे खालच्या साईडनी. त्यानंतर त्यात आपल्याला शुगर बीट्स टाकायचे आहे. तर तुम्ही किती शुगर बीट टाकायचं हे तुमच्या पायपिंग कॉर्डवर डिपेंड असतं. जसं तुम्ही लहान साईजची वापरली तर तुम्ही 3 वापरू शकता, मोठ्या साईजची वापरली तर 4 वापरू शकता. तर इथे मी 4 वापरत आहे कारण मी मोठ्या साईजची पायपिंग कॉर्ड वापरलेली आहे. तर इथे बघू शकता आपल्याला जास्त वरही घ्यायचं नाही, जास्त खाली घ्यायचं नाही. जिथे आपले जो पायपिंग not आहे ती दिसणार नाही, बरोबर त्याच्या कडेला आपल्याला टाका घ्यायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि जेवढा जास्त तुम्ही तिरका घ्याल तितका छान असा लोड येतो. त्यानंतरनं एक टाका घेतल्यानंतर जवळच एकदम लहान असा टाका घ्यायचा, जेणेकरून आपलं वर्क उलटं फिरत नाही किंवा सरकत नाही. त्यानंतरनं पुन्हा जो पहिल्या साईडने आपण टाका घेतलेला त्या साईडने पुन्हा एक टाका घ्यायचा आहे. त्यानंतरनं पुन्हा 4 बीट्स घ्यायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपण मण्यात धाग्यामध्ये मणी अटकवतो त्यावेळेस खालच्या साईडने ओढून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, तुमचं जे वर्क आहे ते टाईट येतं आणि नंतरनं कापड सोडल्यानंतरनं लूज पडत नाही. जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने टाईट असं ओढून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला 3च टाके वापरायचे आहे. सुरुवातीला एक टाका घेतल्यावर त्यात बीट टाकायचे, त्यानंतरनं समोरच्या साईडला तो फिक्स करायचा. फिक्स केल्यानंतर पुन्हा एक छोटासा चेन स्टिच तिथे टाकायचे. असे 3च टाके आपल्याला लोडमध्ये टाकायचे असतात, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. ते इथे खालच्या साईडने टाका काढल्यानंतर ना अशा प्रकारे सुईचा टोक त्या धाग्यात अटकवून समोरच्या साईडने असा टाका फिक्स करायचा आहे. तिथे एक चेन स्टिच टाकायची आहे. आणि ज्यावेळेस आपण असं चेन स्टिच टाकतो त्यावेळी खालच्या साईडने एकदम ओढून असं घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम तुमची फिनिशिंग खूप सुंदर येते. त्यानंतर पुन्हा एक टाका घेऊन पुन्हा पुढच्या साईडने टाकायचा आहे. हीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. याच पद्धतीने सगळा आपण लोड करून घ्यायचा आहे.
तर जशी तुमची पाईप कॉड असते त्या साईजवर तुमचे मणी लागू शकतात. तर इथे मी थोडी मोठी वापरली त्यामुळे माझे 4 बसत आहे आणि खूप छान अशी डिझाईन येते. तर ही लोडची डिझाईन तुम्ही गळ्यासाठी करू शकता, स्लीवसाठी करू शकता, एकदम नॉर्मल असे बुट्टे त्यावर टाकू शकता सिम्पल वर्क म्हणून खूप छान असा ब्लाऊज होतो त्याचा. तर जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत करायचं आहे. तर इथे समोर एक टाका घेत आहे मी. त्यानंतरनं आपण बीट्स टाकल्यानंतरनं समोरच्या साईडनी पुन्हा घ्यायचं आहे व बीट्स टाकताना तुम्ही बघू शकता खालच्या साईडनी धागा ओढला नाही की असा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे खालच्या साईडनी टाका टाकताना ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचं जे वर्क आहे ते फिटिंगमध्ये येतं. तर याच पद्धतीने आपण सगळे असे बीट्स लावून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपल्याला कट पाईपचा सुद्धा लोड करायचा आहे, तर तोही व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि तुमचा काही प्रॉब्लेम असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. तर इथे मी सर्व प्रकारे सर्व लोडचे बीट्स लावून घेत आहे. व्हिडिओ क्लिअर दिसत आहे की नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. बऱ्याच वेळेस काय होतं की क्लिअर दिसत नाही व्हिडिओ. तिथे माझं पूर्ण असा लोड तयार होत आलेला आहे. तर इथे आपला लोड झाल्यानंतर इथे आपल्याला जी एंड not असते ती टाकायची आहे, म्हणजे शेवटची गाठ असते ती टाकायची आहे. तर तुम्ही फायनल लुक बघू शकता कशा पद्धतीने आपला लोड आलेला आहे आणि कोणत्याही साईडने आपला जो धागा आहे तो दिसत नाहीये. तर इथे बघू शकता आपल्या फुल लोडची फिनिशिंग कशा पद्धतीने आलेले आहे, एकही साईडने आपला धागा दिसत नाहीये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.